तुमच्या काय तक्रारी पहिली गोष्ट आमची तक्रार अशी का इथून मागचे लाईट बिल येत होत जी सरासरी होती आमच्या आता बघा आमचे माझे बाडगुरु यांच्या घरात फक्त फ्रीज आणि फॅन आणि टी व्ही एवढंच आहे त्यांना सा पासष्ट ते सत्तर युनिट पडत होतं जसं नवीन मीटर बसवलं ते एकशे चाळीस एकशे पन्नास असं डबल युनिट पडलेलं आहे त्याच्यामुळं लाईट बिल येताना आणि आम्हाला ते डबल वाढून आलेलं आहे आणि राहिलं आमचं मीटर पंपाचं त्रिमूर्ती सोसायटीचा तर मीटर पंपाला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी युनिट पडायचं आता पंधरा दिवसातच तीनशे युनिट पडलेलं आहे म्हणजे अजून पंधरा दिवसांनी तीनशे सहाशे युनिट पडणार आहे हा प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम जेव्हा नवीन मीटर बसवला तेव्हापासूनच चालू झालेला आहे जे स्मार्ट मीटर बसवले हो ते पण न विचारता बसवलेले हो आहे ग्राहकांना कुठलीही प्रकारची समज दिलेली नाही सांगितलेलं नाही आहे का तुम्हाला हे मीटर बसवणं हो येणार अशी कोणतीही कल्पना दिलेली नाही तरी त्यांनी ते बसवले हो आणि त्याच्यानंतर हे लाईट बिल वा वाढून आलेलं आहे तुमचं नाव काय गिरीश बाळासाहेब गुडस मनसर त्रिमूर्ती सोसायटी नाव मी नवनाथ कुमाजी मोर्डे वेदांत रेसिडेन्सी मला साठ सत्तर युनिट यायचे आता जवळ दीडशे युनिट आलेलं आहे डबल बिल आलेलं आहे हे जेव्हा नवीन मीटर बसवले बसून आणि न कल्पना देता त्यांनी बसवलेत म्हणले नवीन मीटर आलेत तुमच्या तुम सोसायटी मध्ये तुम कधी मीटर आहे आता एक दीड महिना झालेला बसून नवीन मीटर हो आता हे जो फॉल्ट वाटतो कशा हा जो फॉल्ट झालाय मीटर लाईट बिल जास्त आले तर काय प्रॉब्लेम वाटतो तुम्हाला हे मीटर बसवलेले जादा स्पीडने पळतील जादा हां तुमच नाव सांग कुठं <tune> राधा त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स नाव काय रवींद्र वसंत गोड से इथून सगळे आले महावितरण कंपनीमध्ये ऑफिसला तर मीटर जास्त ते पडत इथे रिडिंगशे एक आता तीनशे बेचाळीस नाही ना एवढं पाहिजे पहिलं किती यायचं तुम्हाला एकशे एक दोनशे तीन युनिट हो युनिट यायचं आता किती येतं आता तीनशे बेचाळीस चारशे चाळीस वाढलं काय म्हणज मीटर चेंज करायला पाहिजे पहिला एवढं दहा वर्ष झाले तोपच रीडिंग होत सगळं वापर तोच दे तेवढाच होता आता दीड महिन्यापासून दोन महिन्यापासून एवढं रिडिंग होतंय हो वापर तक्रार केली तुम्ही हा आता हे मनसरमध्ये जे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे तर हे ग्राहकांना न विचारता हे लोकांचं मीटर बसवायचं काम चाललं आहे आणि मनसरमध्ये ज्या लोकांना मीटर बसवलेत ना स्मार्ट मीटर त्या लोकांना पंधरा दिवसात तीनशे युनिट पडते मग महिन्याचं सहाशे युनिट पडणार आहे मग लोकांनी एवढं लाईट बिल भरायचा कुठून आणि आत्ता मॅडमशी आम्ही चर्चा केल्याच्यानंतर मॅडम काय बोलतात मॅडम आम्हाला उडवा उडवीची उत्तरं देतात की तुम्ही वरिष्ठांकडे जावा तिकडं बोला माझ्या काही हातात नाही आहे आणि मॅडमनी जर काही सरकारने जर त्याच्यावर काही हे नाही केलं तर आम्ही आंदोलन करण्याचा शिवसेना स्टाईलने आंदोलन करूया आणि मनसरमध्ये त्यांनी स्मार्ट मीटर बसू नये मी ही त्यांना विनंती करते आणि मॅडम काय बोलतात की स जुने मीटर खराब होते मग त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा जुने मीटर लावले तर खराब मीटर म्हणजे त्यांनी पहिल्यापासूनच ऑलरेडी लोकांना दिलेले मग आता नवीन मीटर लाव लावले तर ते विचारल्याच्यानंतर ते काय बोलतात की आ, जुने मीटर खराब होते म्हणून ते काढून स्मार्ट मीटर लावले मग तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला जु खराब मीटर लावलेले काय परिस्थिती काही नाही मॅडम उड्या उडूची उत्तरं देत आहेत आणि वरिष्ठांकडे जावं बोलत आम्ही इथे आल्याच्यानंतर शेकडो लोक मीटर म्हणजे बिल कमी करण्यासाठी इथं लाईन लागलेली आहे तर ही लोक त्यांना उड्या उडीची उत्तरं देतात आणि टाळाटाळ करतात त्या गोष्टीची तर यांनी जर सहकार्य लोकांना केलं नाही तर आम्ही पण ये ना स्टाईलने आंदोलनाचा इशारा देतो उद्धव बाळासाहेब ठाक ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आंदोलनाचा इशारा देते जुने मीटर काढले तर आपल्याला काही विचारायला विचारणार नाही कि हे जुने मीटर तुमचे खराब येईल किंवा ते काढायचे त्याच्याबद्दल नवीन बसवायचे त्यांनी काही ग्राहकांना कल्पना दिली नाही नवीन मीटर बसवले सर नवीन मीटर बसवल्याच्या जर त्या सोसायटीला पंधरा दिवसात जर तीनशे युनिट पडतंय तर महिन्याचं सहाशे युनिट मग हा बिल किती झाला सर कुठून भरायचे एवढे पैसे सर्वसामान्य लोकांनी एवढं बिल कुठून भरायचं महिन्याला हो तरी मूर्ती कोणा जुनं पोलीस स्टेशन आहे त्याच्या पाठीमागे आणि आम्ही आता निवेदन दिले सर इथं ऑफिसला तिकडं याच्यावर गेलेलो आम्ही खाणीवर पण मॅडमने काही टाळाटाळ केली आम्हाला काही उत्तरं दिली ना त्यांनी मग आम्ही ना मनसरला आलोय या ऑफिसला तर तुम्ही नाही दिलं पण आम्ही आता ते दुसरे सर आहे त्यांच्यावर निवेदन वगैरे दिले पण माझी अशी तुम्हाला विनंती आहे की सर मनसरमध्ये काय तुम्ही ते स्मार्ट मीटर बसू नका आणि जर तुम्हाला बसवायचे असेल तर ना प्रत्येक ग्राहकाला विचारूनच ते मीटर सर कारण त्याचं बिल खूप येते आणि आता ज्या लोकांना आलेत ना ज्या लोकांना नवीन मीटर बसवलं त्या लोकांना भरपूर बिल आले जर पंधरा दिवसात तीनशे युनिट पडतं सर मग त्याचं बिल किती झालं बघा महिन्याचं आणि मी सर ग्राहक क्रमांक का बरं बरं ठीक आहे मी ना पाठवते तुम्हाला तर माझं नाव मी शीतल संतोष बागले मला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी मनसर शहर मम्मी ते हो चालेल चालेल पाठवते पाठवते तर कसं झालं जुने मीटर काढले तर आपल्याला काही विचार नाही विचारणार नाही कि हे जुने मीटर तुमचे खराब आहे किंवा ते काढायचे त्याच्या बद्दल नवीन बसवायचे त्यांनी काही ग्राहकांना कल्पना दिली नाही नवीन मीटर नवीन बसवलेल्या नंतर जर त्या सोसायटीला पंधरा दिवसात जर तीनशे युनिट पडते तर महिन्याचं सहाशे युनिट मग हा बिल किती झालं सर कुठून भरायचे एवढे पैसे सर्वसामान्य लोकांनी एवढं बिल कुठून भरायचं महिन्याला हो तरी मूर्ती कोणा जुनं पोलीस स्टेशन आहे त्याच्या पाठीमागे त्या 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 आणि आम्ही आता निवेदन दिले सर इथं ऑफिसला तिकडं याच्यावर गेलेलो आम्ही खानवर पण मॅडमने काही टाळाटाळ केली आम्हाला काही उत्तरं दिली ना त्यांनी बसले आम्ही ना मनसरला आलोय या ऑफिसला तर तुम्ही नाही गेलं पण आम्ही आता ते दुसरे सर आहे त्यांच्यावर निवेदन वगैरे दिले पण माझी अशी तुम्हाला विनंती आहे की सर मनसरमध्ये काय तुम्ही ते स्मार्ट मीटर बसू नका आणि जर तुम्हाला बसवायचे असेल नाही ना प्रत्येक ग्राहकाला विचारूनच ते मीटर सर कारण त्याचं बिल खूप येते कारण आता ज्या लोकांना आलेत ना ज्या लोकांना नवीन मीटर बसवलं त्या लोकांना भरपूर बिल आले जर पंधरा दिवसात तीनशे युनिट पडतोय सर मग त्याचं बिल किती झालं बघा महिन्याचं आणि मी सर ग्राहक क्रमांक का बरं बरं ठीक आहे मी ना पाठवते तुम्हाला तर माझं नाव मी शीतल संतोष बागले मला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मी मनसर शरफे मम्मी ते हो चालेल चालेल पाठवते पाठवते